विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः। वसुदेव सुतं देवं कंसचाणूर मर्दनं देवकी परमानंदं श्रीकृष्णं वंदे जगद्गुरु। नमस्ते देव देवेश तेजो रासे जगत्पते क्रियामाना मया पूजा गृहाण सूर सप्तम। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। शरणांगत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्वार्थी हरे देवी नारायणी नमोस्तुते। सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समान्विते भवभयत्राहिनो देवी दुर्गे देवी नमोस्तुते। या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण समस्थिता। नमस्तस्य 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 नमो नमः। बोलो सद्गुरुनाथ
महाराज की जय।
गुरुईश्वर
भगवान की जय।
संत शिवचरण
महाराज की जय। संत रामराव महाराज की जय।
मने भावेती काही काही जरकी दे कोणी तन मन धनेती भगवान नाम लेवणा। भगवान शंकर पार्वती माता अंगच रामायण काही कच उमा कहू मैं अनुभव अपना सत हरि भजन जगत सर सपना बाडे खल बहु चोर जुवारा। खल म्हणजे पापी, कलयुगेमा खले पापी केत नाही रामायण करतानी सज्जनो तन मन धनेती नाम घोष करो तो सेवा भाई वाटत मार गजर कर रे, ईश्वर सिंग बापू वाटत मारो गजर कर रे। करतानी सेवे एकला गजर करो। बोलो सेवालाल महाराज ईश्वर सिंह
की जय। भगवान की जय।
संत शिवचरण
महाराज की जय।
संत रामराव
महाराज।
की जय.
देखो संत संत सारखे रस भेदभाव करे वाळे समाजे बाहेर नायकडा नायकडा समाज नाश करना की करतानी बापू घेत नो सारी जगे मग भरम भरागो. अरे भरमेन भूलगे सारी ई मारो ऊ मारो कर कर बंदा उमर गमायो सारी र. बापू घेत नो मारो मारो करणं आपण उमर गमाती रे मारो मारो करायचं हात मारो मारो करायचे. जीवतो वाक्य करणात, जीवतो वाक्य करणात मरता है भुरी भोजनात गयाया पिंड दानास्य त्रिभिपुत्रस्य च पुत्रता. अजेर हमारा तुळसाबाई देवजी जाधव हे याडीर अजेर हे तेरावीर निमित्त सारी गामे गामे जमे हरिभक्त पारायण भजनी मंडळ सारी सगाशिळ इष्टमित्र गणगोत सेवेन आपण आज हे जाधव परिवार दुखीमा आपण सामील होईल. करताना सज्जनो आपण ज्ञानोबारायकच हे ओट हात मोटके की केवढे पा कितुके भरडकी पिके कोणाचे ओट हात तुझ्या जागा एर सिनसी वाऊगा. ज्ञानोबाराय केरच नातो आणि नाती फरकच, नातो आणि नाती मै फरकच. नातो ही आपले गोरमाटी शब्द येवो, नाती मराठी शब्द येवो. ना अधिक ती जी आपली नाही ती नाती, जी आपली नाही ती नाती. जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत नातेवाईकाचा संबंध, जोपर्यंत आपण शरीरच तोपर्यंत नातेवाईकाचा संबंध. शरीर संपको जीव आउटेगो माग काही शिल्लक राहत नाही. देहाची गावा आलिया जन्म मृत्यूच्या सोहळ्या किंवा आगाकर्मी जे उरावे ते सुख दुःखी फळावे तरी ते भोगावे यावे देहा एका. मग क्या जन्म करावंच कर्म, कर्म पापाने वासनार कारण मग त्यावर जन्म होत. कर्म कर्म करे बादे पाप, पापेर बादे वासना तयार व्हायचं, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे आणि त्याची झाली अंगे हरिरूप. करताना भागवतेम कच जीवतो वाक्य करणात मरता है भुरी भोजनात गया या पिंड दानास्य त्रिभिपुत्रस्य पुत्रता. देखो जिवंत रे रवणा जो पुत्र किंवा याडी बाप मरे बादे बापेर नामी ती गयाम को काशीम को प्रयागम को प्रयागराज जर याडी बापेर नामी ती पिंडदान करच किंवा बामण्याने भोजन घालणं, बामणे गावडी दान करणं, भोजन वस्त्रदान करणं, हाव म्हणजे पुण्याचं. जर पुत्र यार विरोध जर चालतो कलियुगे बाबा याडी बापन द्यायला हाय कोण दे रे. करताना गोस्वामी तुलसीदासजी केरेच बाडे खल बहु चोर जुवारा जे लंपट पर धन परदारा अरे मानू नाही मातू पितू देवा साधून सन करवावई सेवा जिनके यह आचरण भवानी ते निश्चर जाणे सब प्राणी. कलियुगेम कहते हैं खल म्हणजे पापी, राक्षसी नर, पशु नर, देव नर आणि मानव नर.
जे याडी बापेन मानेनी, साधू संतेन मानेनी, देवेन मानेनी, वो खल मध्ये पापीच करतो. करतानी पाहुण्या मनुष्यपणा, एकनाथी भागवत नाथ महाराज कसं पाहुण्या मनुष्यपणा जो न साधी ब्रह्मज्ञाना तो लांडा गर्दभ जाना उच्चविन तू पायी न साधीच आत्मज्ञान केवळ जे विषयी जन ते श्वान शुक्रा परिसेन माणूसपणा त्या नाही. अरे मग क्या पण चेनी वरे कचरा में गधमे वरे फरकच चेनी. करताना बापू केतो जे रे मुख्य हरी नाम चेनी वो बालपणे मकानी मरगो. अरे तू देवेर नाम भजे किमी तिथून देवर प्राप्ती होईल, बापून तू भजे तो किमी ते बापू कर पाता पर होईल. करताना वो संतेन ध्यान करो, बापून ध्यान करो. करताना वो संत रूप कर આપણે बंजारा समाजाचं ईश्वर सिंह बापूर. करताना बापूजी आपण कसं मातृ पितृ देव रे हमारे लागत प्यारे प्यारे, मातृ पितृ देव रे हमारे लागत प्यारे प्यारे, मातृ पितृ देव रे हमारे लागत प्यारे प्यारे, मातृ पितृ देव रे हमारे लागत प्यारे प्यारे. बापू कहते मातृ पितृ देव हमारे, अरे लागत प्यारे प्यारे. मातर पितर मचावो, मातर पितर मचावो में साक्षात प्रत्यक्ष देवता नाम मत्वाम ग्रही निषेध सदा सर्व प्रयत्न येत. पुंडलिक काय किदो याडी बापेर सेवा किदो. करताना देवेन पूज्य हो, करताना भगवान विठ्ठल विटे पर उभो हो. 28 युग की तरी भगवान विटे पर उभोच का उभोच भक्तेर वाट देखतो. करताना पुंडलिक याडी बापेर सेवा किदो, गणपती बी याडी बापेर सेवा किदो. देखो चार नित्य देवच जगे माई, चार नित्य देवच, सूर्य, शक्ती, गणेश, शंकर आणि विष्णू. अधिष्ठातू मर्ते निमित्तिकाने नित्यदेव. नित्यदेव पाचच कोण? सूर्य, शक्ती, गणेश, शंकर आणि विष्णू. देखो जन्मापाठी मरण, मरणापाठी जन्म. थोडी श्रीमद भगवद्गीताમાં संत शिवचरण बापूजी આપણે ना सविशे श्लोक एम कच दुसऱ्या अध्याय देखो, मरे वाळो जन्म लेव, मरे वाळो जन्म लेव आणि जन्मे वाळो मर जाव, अनिर्वार्य न केव पाव जन्म मरण नित्य. नेनम छिंदती शस्त्राणी नेनम दहती पावक न क्लेद भय न ताप न शोषयती मारुता. आत्मा मारिती मरिनी काटेती कटीनी बाळेती बळेनी वाळेती वडेनी. करताना श्रीमद भगवद्गीता संत शिवचरण बापूजी આપણે बंजारा समाज करता कोरोना काळात लखन चले गेच बरोबर प्रकाशन आपण अब जर बापूर जर करपा की तो आयावाळा शिवरात्री बरोबर आपण प्रकाशन करूया. सारी गोर बंजारा सानिध्य पुरे समाजेर उपस्थितीमध्ये आपण शिवरात्री बरोबर हाई कर्या प्रकाशन कर्या. आणि करतानी बेटा सात बेटा, बेटी तीन बेटी. देखो असो ही मोठो परिवारचं. देखो सज्जनो, सुख मागायचं आपण सुख. आपण चार वाती देवेन घोडरेचा, चार वाती देवेन घोडरेचा. एक म्हणजे जवानी रोमत, मग क्या जवानी माझा जवानी रोमत द्रव्य पिसा आवगे की देवेन आपण भूल जावायचं. द्रव्य म्हणजे पिसा, द्रव्य मत अधिकार, अधिकार आवो की मग क्या हे माझा अधिकार मत, जवानी मत, द्रव्य मत आणि विद्यारो मत. मग क्या थोडाफार ज्ञान शिकू की मग क्या हे जावं. पण आपण जर देवेन घोडरेचा करताना भूल पडे बर्बादी पडत करता रहेगा तो आबादी, भूल गए तो बर्बादी. बापू कहतो संतेती इमुख रे मन नरकेरी निशाणी रे, तन मन सु सेवा करलो अरे अंत लगाओ धुनी र. बापू कहतो बेटाओ मन अंत करे धुनी लगाओ तो तम आबादी आबाद रे, मन जर भूल जातो बेटाओ बर्बाद रे. करतानी वो संते ध्यान करो, ओरी कळे नहीं केनी माया, अरे खरो खरो आयो सेवा भाया. करतानी वो बापूजी ना ध्यान करो. अमृत अपरो पराई गळे माहिरो कळा खराई नवसखी दिसान्या याडी जन्म देने वाली माता पृथ्वी माता आणि गोमाता. याडीच्या जन्म जसं वज याडी ना बेटा मोठे जाब याडी ना भूल जावस. आणि याडी म्हणजे एक जन्म देवाळा म्हणजे एक विधाताच. आई हे शब्द अर्थ काय? आई आपण नुसतं आई आई केव करायचा, याडी याडी केव करायचा. आई शब्द अर्थ आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. ईश्वर कंती आपल्याला तो जन्म देवाळा माता म्हणजे याडी. तो याडी उपकारच करतानी शरीर पुनर्वित्तम पुनर्मित्र पुनर्भार्या पुनर्मृह्यत सर्व पुनर्लभ्यम न शरीर पुनः पुनः. अरे तमेन पिसा मळ जाय, धन मळ जाय, दौलत मळ जाय, पत्नी मळ जाय, सारी मळ जाय, पण शरीर बार बार मळे नाही. शरीर एकदाच मळच. धनानी भूमो धनानी भूमो पश्वस्य गोष्ठे भार्या ग्रहद्वारे जन समशाने देह चित्ताये परलोक मार्गे कर्मानि गो गच्छन्ति जीव एक. मरताना धन कुठं राहते? भूमीत राहते. मरेवा धन कतरच भूमी किंवा बँके मरच. धन कतरच बँके. कार कार शिडे मरच. पशु ढोर बळद कतरच कोठा मरच. कोठाम काय कोठाच कसं तो पशु ढोर बळद कोठा मरच. पत्नी कतरच दरवाजे चांगले रच. जन म्हणजे जनता, जनता कतरच शमशान भूमी मरच. देह कत बळच माड्या.
आणि सोबत काय जावं आपण ज्या कर्म कर्या बापूर नाम लिया ही आपण सोबत जावं काही रावलो पड़ा रहेगा माल खजाना छोड़ सभी को जाना है. अरे कर सत्संग अभी से प्यारे नहीं तो फिर पछताना है. खिला पिला कर देह बढ़ाया उसे भी आग में जलाना है. आपण दररोज खारे पिरे ही नित्यक्रम, दररोज नित्यक्रम संध्या स्नान जप होम स्वाध्याय देवतार्चनम विश्व देवा तेच सत्कर्मानी दिने दिने. दररोज कर्म करे खारे पिरे ही पूरो कर्म ही नित्यक्रम आणि नैमित्तिक कर्म. नैमित्तिक कर्म कोण जसं आपण एके वर्षामध्ये वर्ष श्राद्ध करायचं, वर्ष श्राद्ध पुण्यतिथी याडी बापेर पुण्यतिथी. अब कोई कधी कधी तो तेरवीच कर रे कोणी, पण तेरवी ही तेरवी करा कळी जर बापू आहे जर आपण तेरवी कळी ईश्वरसिंग बापू आहे करताना आपण तेरवी कळी वो डोकरा रूप काच बापू रूप काच शिवा बाहेर अवतार कोण ईश्वर सिंह बापू वरी कळी नाही केली माया खरो खरो आयो सोहमगडे वाळो सेवा भाया. सेवा भाया अवतार कोण ईश्वर सिंह बापू करताना बापू उपकार આપણે बंजारा समाज पर महान उपकारच करताना वो संतेर उपकार आपण मानते रो आणि ध्यान करते रो करताना बापूजी आपल्या केरेच पोसन बळायो पुरुष मन करो मोठो किती तोना अधिकार आपण मातृपितृ देवा पोषण बळवाळी याडी नानक्याती मोठो करस, नानक्याती मोठो करन पालन पोषण करन ओज याडी आपण मार्ग लगावत ओज याडी आपण पुढे पुढे भूल जा रे. कमीत कमी याडी बापेर सेवा करो. कलियुगम केने रामायण कसं दैहिक दैविक भौतिक तापा रामराज काहे को व्यापा सब नर करही परस्पर प्रीती चलही स्वधर्म निरत श्रुती नीती चारियु चरण धर्म जगमाई अरे पुरी रहा सपने हो अगनाई. देखो सतयुग में कसं वेळे पर पाणी पडतो तो सतयुग रामराज्य मध्ये झाले रामराज्य काय पुण्यामाशी धरणी धरी पीक गाई ओळील्या म्हैसी स्वप्नी दुःख कोणी ना देखे डोळा नामायाच्या गजरे भय सुटले कळी काळा. रामराज्य में वेळे पर पाणी पडतो तो अब करे पाणी पड रोज करे भुरभुर पड रोज तो करे जोरेन पड रोज करे झडीर लगा दे रोज करे बंद पडता रोज. करतानी रामराज्यम कसं भेशी घालून दूध देते कसं उकाळ्या भेशी गावडी भरपूर वेळ दूध. रामराज्य राज्यामध्ये सारे लोक एकमेके प्रेम करते ते द्वेष कर रहे कलियुग एकमेके द्वेष भजन्या भजन्या पड रे महाराज महाराज पण पड रे. कलियुग घोर कलियुग आहे, घोर कलियुग आहे करताना संत आपल्या केरेच शिवा भाई आपल्या केरो ईश्वरसिंग बापू आपल्या केरोच. अरे दुर्व्यसनी दूर रो मांस भक्ष्य सुरापाने मूर्खसे अक्षर वर्जित पशुभी पुरुषाकारे भाराक्रांतीची मेदिनी करताना बापूजी आपल्या केरेच.
कपटी भक्त वेगेचा भारी, भाव भक्ती काही छेनी खरी, बकरा कुकडी रो झोकचा भारी, वतारे नकलासा. कर कर ढुंग वतारे सुगारो. गोविंद के गुण गाऊ रे मना. गोविंद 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 गोविंद. संत शिवचरण बापू भजन बापू हमेशा बोलतो तो गोविंद का को बापू गो कोटी दान गणेशु काशी प्रयाग गंगायुत कल्पवास यज्ञायुत मेरु सुवर्ण दान गोविंद नाम स्मरण तुल्य. जसो आपण एखादी तीर्थ काय करायचा, गावडी दान करायचं, गावडी गया दान, गावडी दान करी तो पुण्य प्राप्त होत. जू याडी बापेर नामे ती गयाम को काशीम को प्रयागम को पिंड दान करो तो आसी विसर्जन करो वो आपल्या पुण्य प्राप्त होत. जू गोविंद नाम जर तुम स्मरण केले अनंत पुण्य प्राप्त होत. अनंत पुण्य कोट्यानुकोटी निष्कामता निज दृष्टी अनंत पुण्य कोट्यानुकोटी रोकडा लावी जे पाटो वाटी ते होय भेटी हरिप्रियांची. करा भक्त संतेर भेट करावंच. अनंत जन्मे पुण्य लागत जन संतेर भेट होत. संतेर करे वेळ मिळेल. संत समाजे करतात संत संतेर देही समाजे करतात. तिळ तिळ पुण्य साचा पडे तरी हे बहुता जन्मी जोडे नाम तुझे वाचेशी आतुडे समागम घडे संताचा. याडीर काही पुण्य होजन आज म्हणजे बापूराज यात म्हणजे खरोखर वेळ भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय. संत म्हणून दुर्मिळच बहु अवघड आहे संत भेटी परिजग जेठी करुणा केली. करताना याडी रो भाग्य और पुण्य और सुकृत काही प्रेम काय होतं बेटा प्रेम पांडुरंग विनायक बापू कुळचे खोळा माहित तो कसं खोळी कुळचे यात कत खोळी कुळच खोळीच जगेवर ना सावरगाव भेन देखो તમારા ડોકરા બાપુ લાયો તો ઉડે બાપુ देखो देखो संतेन लायवाळा अशी साधारण व्यक्ती गई वो काळे बापू लाडो म्हणजे देखो भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय. संत जे रच दुर्मिळ रस, संत जे आवच सन्मार्गवर्तीन संत तद्रूपेण विद्या विनय वर्धये सय्य वर्त गीती संत सन्मार्गेती वर्तन करेवाळा म्हणजे देवस्वरूप रेवाळे असे संत म्हणजे ईश्वरसिंग बापू. वो काळ्या पेनार काळ्या घणे नायकडे आहे, मोठे मोठे नायकडे आहे आपले लालसंग नायक, अजी कोणच कोण नायक, प्रताप नायक, रतन नायक, रामू नायक. देखो बुजुर्ग. अरे आपण बाप दादा काय किती देखो पेनार आपलो देखो रघुकुलेर परंपरा देखो बाप दादा काय किती कलयुगेर पिढी बिघड रही, व्यसन फॅशन मत करो सज्जनो. नव पिढी एकच सूचनाच तर व्यसन फॅशन आपण बरबाद आहे. आपण बाप दादा काय किती देखो पेनार पिढी आपण सत्युगे माय हे पेनार डोकरी डोकरा का 100-100 वर्ष बचत आपको 40 मग मर जा रे, 30 मग मर जा रे, कमी वय चले जा रे. करताना व्यसन करो मत. व्यसन आणि फॅशन, व्यसन फॅशन की दे करा अपघात घडताय कळी नाही. करताना वो भगवान परमात्मा ध्यान करो, ईश्वर सिंह बापू ना ध्यान करो. करताना बापूजी आपले केलेच देव मानो रे माता पिता शास्त्र पुराण करे सुख सभी मिल जाए. सुख करा मळे जर आपण बापू चरणे जाय जर सुख मळे. आपण काय करायचं दुःख दुःख करावंच. अरे ती पिसा आवगे की आपण देऊन भूल जायचं संसार काय करायचं आपण ती पिसा आवगे का ना. अरे कशावर देवच का कशावर बापू आणू जर किदे तू निंदे मान मारत बापू सपने मान सोटा मारत वो लुंगी वाळो काही साधा नाही. साक्षात भगवान शंकर, शंकर अवतार सेवा भाया अवतार म्हणजे ईश्वर शिव बापू. वरी कळी निकिनी माया खरो खरो आयो सेवा भाया, सेवा भाया अवतार ईश्वर शिव बापू. बापून ध्यान करो, अंतरंगी ध्यान लगाओ जर आपले सुख મળે. पण बापू कहते तिसरे कडी बापू कच दुःख सभी कट जाए.
देखो, काही काही मग जगेम कंजूस मग क्या, कंजूस मग काय का चिकू चिकू आज काही करत काही कसं चिंगट चिंगट. अब केरी केरी पिसा छुटे नाही. काही काही मग ना पिसा छुटे नाही, मरे मरता आपण पिसा छुटे नाही. तुका म्हणे धन धनासाठी देती प्राण. देखो असं एक पटल्या येतो कधी का एक गामे पटल्या म्हणजे सावकार म्हणून श्रीमंत भरकच्चे म्हणून संपत्तीवर कर 100 एकर जमीन वर कर असो पटल्या सावकार काय की तो खरे दान धर्म कोणी किदो जीवन एक रुपया भागवत कथा सांभाळो कोणी कधी देव धर्म कोणी किदो देव बघू कोणी पडो पच तांडे लोक काही करा पंढरपुरी वारीन जाते ते गामेवाळ लोक सारी पंढरपुरी वारीन जाव पच सारी केर पंढरपुरी वारीन जाव पच लोक की लागे एक एक माटी बोत पटल्या तू तार जीवन करे दान धर्म कोणी किदो तो तू काय कर केला चाल कत पंढरपुरी वारीन चाल. सारी लोक रुकी रागरे काय किदो पटल्या पंढरपुरी वारीन चले हो. पंढरपुरी वारीन जाय पाहते वो तो पंढरपुरी सारी लोक काय किती चंद्रभागा वाळवंटे चले गे कत हांगोळी आणि सारी लोक हांगोळीन जाय पाहते पटल्या बी चले हो. आणि पटल्या होता चंद्रभागा वाळवंटे जाणो देव काय किदो विठ्ठल भगवान काय किदो आपण परीक्षा लेवणून केला हो. परीक्षा लेवण करता विठ्ठल भगवान काय किदो टोप टोप घालून दान पावले गोसाई रूप लिहितो भगवान गोसाई रूप काय काय किदो दान पावले 10 रुपया द 5 रुपया द 10 रुपया द 5 रुपया द हानो केते सात पाच ही विचारी पडको कोण पटल्या सावकार अब दान धर्म कोणी किदो ही काय कच मार्गनाथ पिसा जनी सवार आजो मार्गनाथ पिसा जनी सवार तुम्हार घर आजो हानो केवढ होटो काढ दिनो होटो काढ दिनो पच दुसरो धन सांज पडगी सारी लोक जर जर पर चले कुठे आप चले गए जर जर रावटी चले गए दुसरो धन लिकड़ा है सारी लोक चंद्रभागा वाळवंटे पाओगे ही भी आओ होता होता भगवान भी होता विठ्ठल भगवान आओ दान पावले 10 रुपया 10 सावकार पटल्या 10 रुपया द 5 रुपया द 10 रुपया द 5 रुपया द. अरे हानू केणो પછી काय कच कोण सावकार पटल्या कच मार्कनाथ पिसा जेनी सवार तुम्हार घर आजो मार खोली पाजो हानू केणो होटो काढ दिनो. अब होटो काढ दिनो एकदम काही किदो अब समजो आपण हात धोपेच नाही होता घणमे देख लीधो क्या ना विठ्ठल भगवान उली मेर झाड समजो होतरा घणमे देऊ देख लीधो क्या ना दान पावले होतरा घणमे ती देखलो देखे साथ ही काय किदो अंग अंग सुंग कर लीधो मरेड सुंग लेल दो कशा सुंग लेल दो मरेड सुंग मरेड सुंग लेल दो मरेड सुंग लेल काय किदो वर पत्नी म्हणजे वर जळीन केदनो मा मरगो सुकरण केद आणि भगवान होटो काढ मरगो सुकरण केद पिसा चेनी करण होटो काढ मरेड सुंग लेल दो आणि वर जळीन गोळे पर मुठी टेकन सोगो मरेड सुंग लेल दो मतराम भगवान विठ्ठल भगवान आवो दान पावले गोसाई रुपये नाव कोणी 10 रुपया दो 5 रुपया दो पटल्या 10 रुपया दो 5 रुपया दो પછી बाई काय कसं पटल्या तारो मरगो पटल्या तारो मरगो सावकार तारो मरगो तू होटो जो होटो जो हानु के साथ पची विचारे पडो पटल्या मारो के आप काय करू गेला आतरा घर में ते आयच लागू आप काय करू लागो मटीच करन चले जाऊ लागो मटीच तुम्ही एवढी तो आपण मटीच करन चले जाऊच लागो आतरा घर में ते लागो व्यर्थ कसे घालू केला पच सारी तयारी पटल्या मारो खबर लागली सारी गाम्यावर लोक गोळा आहे घरे कर शे लोक गोळा आहे घरे कर माड्या तयारी आहे माड्या वेदान पटल्या वेदान सवार दिने माड्या वेदान सवार रे बाद्या पटल्या राम राम सत्य राम राम सत्य हम कहते कहते शमशान भूमी पटल्यान झले ले जाणो माड्या वेदान सवार सवार दिने तरी पटल्या उठे नाही उठा उठतो तो मार पिसा जाव उठावेस तर माझे पैसे जाते उठतो तो मार पिसा जाव.